श्रीराम, काय झालंय?
नाश्त्याची तयारी.
नाश्त्याची तयारी.
कांदे आणायला लागतील कारण एकदमच संपले आणि ते आहेत ते मला वाटतं 7-8 असेल, ते पण एकदम असे छोटे छोटे कांदे राहिलेत.
ओके. कांदे आणि गहू. गहू 10 किलो घेऊन टाकू एकदा.
हां.
चपात्यांच्या, हां, पीठसाठी.
ते लागणारच आहे.
आणि नाश्ता कांदे पोहे करते.
कांदे आणि तुझा बटाटा.
हा, बटाटा पाहिजे, बटाट्याची मजा नाही.
बटाटा खा तू.
हा हेट शेंगदाणा.
I love शेंगदाणा.
आता शेंगदाणा खोमट्या असतो.
हो, काय खोमट्या बिमट्या काय नाही, चांगलं भाजून मस्तपैकी ठेवले मी.
आणि चहा, चहा.
काय बाजूला चहा.
गरमागरम चाय.
लिंबू नाहीये, फक्त लिंबू. वाटतंय काय फरक?
आज सकाळचा नाश्ता खूप हेवी होता पोह्यांचा. दुपारी भूकच लागली नव्हती, म्हणून म्हटलं दुपारी जरा सिम्पल जेवावं, म्हणून वरण भात, लोणचं आणि ताक असा मस्त मेनू केला होता. आता आम्ही निघालेलो आहोत गजानन महाराजांच्या देवळात जायला, म्हणून इथे थांबून जरा फूल हार वगैरे हे सगळे घेत आहोत.
आम्ही गजानन महाराजांच्या देवळात आलेलो आहोत आणि आम्ही कोइन्सिडेंटली सगळे मॅचिंग झालो आहे. म्हणजे माझा हा कलर आहे आणि हा घातलाय आणि हे दोघं मॅचिंग झाले.
आम्ही महाराजांना मॅचिंग झालो.
हां, आणि यांनी पण हे सेम, म्हणजे आणि महाराजांना जे वस्त्र परिधान केले ते पण सेम कलर्स आहे. हा मस्त असा योगायोग झालेला आहे. त्यांना रिक्षा मिळाली.
मस्त आहे हा, मला हार मिळालेला आहे. तर तो आम्ही दरवाजाला लावला.
इथे मोठं आहे.
लाईट लाव, हा बाहेर लाईट लाव.
नाही रे, इथे नाही.
तिथे नाही, त्याला ह्याला लावावं लागेल ते.
आज मस्त असा योगायोग झाला, म्हणजे आम्ही ठरवून अजिबातच कपडे मॅचिंग नाही केलेले आहेत, <laughs> अचानक झालं. आणि सगळ्यात जास्त मोठा योगायोग म्हणजे महाराजांचे महाराजांना जी शाल होती ना ती शॉल, फेटा, ते सगळं याच म्हणजे गुलाबीच्या कलरमध्येच होतं.
फेटा, फेटा, शॉल.
भारी, एकदम मस्त. कसं वाटलं तुम्हाला?
गोड वाटलं एकदम.
गोड वाटलं, गोड.
गोड कसं वाटलं?
गोड वाटलं.
सुंदर वाटलं.
छान वाटलं असं, प्रसन्न प्रसन्न.
प्रसन्न.
उपमा वगैरे तर नाही.
तुम्हाला काय म्हणायचं, बोलायचं?
काय?
तुम्हाला दोघांना काय बोलायचं?
काय नाही, खूप म्हणजे असं एकदम मन प्रसन्न झालं तिकडे. असं थोडस दिवसभरातला ताण दूर झाला वाटलं.
काय नवीन काढलं वाटतं वापरायला. हे बघ, ह्यांनी काढलं नवीन वापरायला. हे भांड नवीन वापरायला काढलं वाटतं. हे घ्या प्रसाद.
मोजूनच घ्या तिथे.
अरे खुर्चीच्या बाजूने आहे ना ती खुर्ची सगळं.
अरे शॉर्ट झाली नाही म्हणून.
मग काय झालं? अरे मी देस नसतो का? आवडतो पेढा मला.
पण देऊळ 9 वाजता बंद होते, 9 साडेनऊला.
9 वाजता आपण जे गेलो ते आता गजानन महाराज.
देऊळ 9 साडेनऊला बंद होते. गुरुवारी जरा उशिरा बंद होते, कारण गुरुवारी पब्लिक भरपूर असतं ना, भरपूर भाविक.
गुरुवारी जरा उशिरा बंद होतं. हा, बरोबर.
भक्त म्हणजे पुष्कळ असतात ना. एरवी जरा म्हणजे लवकर बंद होते. आणि ते एक तास भजन कारण झालं, एक 7ला आरती चालू होती, ते एक तर जवळ आरती असते. 7 ते 8. आणि त्याच्यानंतर मग ते सगळं होईल. मग 8:30ला तर प्रसाद, म्हणजे लाईन होते प्रसाद.
मस्त ना?
एवढा कचरा तीन रूम दिसत नव्हता तरी निघाला.
बापरे.
हा, इकडचा आपला.
इकडचा तिकडचा, बेडरूम मधला, किचन मधला आणि हॉल मधला दिसत नव्हता कचरा एवढा, तरी एवढा कचरा होता.
किती कचरा निघाला.
मशीन आहे 2000चं.
बरं आहे ना ऍक्च्युली, मस्त नाही. बीसीच्या पार्टीचे समोसे है ना. चला, कोणाला खायचे आहेत खा.
आणि हे गुलाबजाम होते, तर गुलाबजाम कुठे घेऊन येणार होते?
हा, बरोबर.
हमको ढोकला चाहिए, ढोकला.
हा, तू समोसा खाऊ नको, तुला काही झालं.
समोसा नको खाऊ.
आवाज
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर नक्की करा. आता आम्ही निघत आहोत.
आम्ही निघतोय.
भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.